राजकुमार बडोले यांनी काल एक विधान केलं होतं आणि राजकुमार बडोले यांचं विधान मराठा मोर्चा आणि आरक्षण यावर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी काय म्हटलंय पाहूया बडोलेना मी सांगितले तुम्हाला राजीनामा देण्याची आवश्यकता नाही आहे कारण मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला राजीनामा देण्याची गरज नाही आहे आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्याचा आपण प्रयत्न करू असं आपण त्यांना बोललेलो मराठा आरक्षणाला आरपीआयचा आणि आंबेडकर जनतेचा पूर्ण पाठिंबा आहे फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे की एस सी एस टी आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता राहिलेल्या पन्नास टक्केमधून मराठा समाज आणि इतरांना पंचवीस टक्के आरक्षण द्यावं मराठा समाजाला मरा समाजा सोळा टक्के राहिलेला लिंगायत समाज आहे ब्राह्मण समाज आहे तर या सगळ्या समाजाला जर पंचवीस टक्के आरक्षण दिलं तर ॲटोमॅटिकली आरक्षणाच्या संबंधामध्ये दलित आणि सुवर्ण जी दरी निर्माण होपाती आहे तीच संपुष्टामध्ये जाईल मराठा समाजाच्या जा मोर्चांचं मी कौतुक करतो की ते अत्यंत शांततेच्या मार्गाने कुठल्याही पुढाऱ्याला पुढं नंतात ते स्वतः लोकांचे मोर्चे जनतेचे मोर्चे आणि मराठा क्रांती मोर्चा असं नाव असलं तरी मराठात शांती मोर्चा असं नाव असायला पाहिजे म्हणजे शांततेसाठी ते मोर्चे काढण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळं एक कौतुकास्पद अशा पद्धतीचा मोर्चाचा विषय आहे भराभर भराभर माणसं त्यामध्ये सामील होत आहेत तर त्यामुळे आमचा काही त्याला विरोध अजिबात नाही आहे आणि म्हणून आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं काय प्रति वगैरे आम्ही काय काढण्याचा कुठं प्रयत्न केलेला का नाही काही ठिकाणी मोर्चे असेच निघाली